रोड येथे अतिक्रमण निर्मूलन कारवाई होत असताना त्यात दुजाभाव होतोय. तसेच धनदांडगे राजकीय लोक याचे अतिक्रमण सोडून फक्त कारवाई दाखवण्यासाठी अपंग तसेच गरीब लोकांवर कारवाई होतोय. लायन्स क्लब गायकवाड मळा नाशिक रोड येथे दिव्यांग श्री सुदर्शन पोपटराव जाधव हे 85% दिव्यांग यांची छोटीशी अंडा भुर्जीची गाडी आहे. रेजिमेंटल प्लाझा, मुक्तिधाम व वास्को चौक या ठिकाणी 100 ते 150 हातगाडे त्या ठिकाणी अधिकारी त्या गाड्यांना शह देतात आणि सदर ठिकाणी राजकीय वर जास्त असल्यामुळे ती कारवाई थांबवल्या जात आहे आणि इतर ठिकाणी दिव्यांग अपंग बंधू हे आपला कसाबसा उदरनिर्वाह करत असून तिथे नाशिक महानगरपालिका ही जबरदस्तीने कारवाई करत आहे. जी रहदारी विरहित क्षेत्रात आहे त्या संदर्भात ते नाशिक रोड विभागीय अधिकारी श्री तुषार आहेर यांच्याकडे विनंती करायला गेले असता त्यांना केबिनमधून हाकलून देण्याचा प्रकार घडला. शहराचा अनेक रहदारी असणाऱ्या ठिकाणी अतिक्रमण आहे, ती सर्व सोडून फक्त कारवाई दाखवण्यासाठी कारवाईत अधिकारी भेदभाव करताय, तरी अनेक ठिकाणी हे अतिक्रमण आहे त्यापासून लाच घेऊन अतिक्रमणकडे कानाडोळा होतोय. तरी दिव्यांग श्री सुदर्शन जाधव यांनी कुटुंबाचा उदरनिर्वाहावर घाला घालू नये अशी विनंती केली आणि तसं न झाल्यास मला पालिकेत नोकरी द्यावी अशी विनंती केली.
मी सुदर्शन पोपटराव जाधव. माझी लायन्स क्लब दत्त मंदिर रोड गायकवाड मळा इथं छोटीशी पानटपरी आहे, भुर्जीचा गाडा आहे. तो तिथं कोणाला अडचण नसताना बी नगरपालिकेचे अतिक्रमण माझ्या गाड्याबद्दल होत आहे, त्याच्याबद्दल मला ही मी माहिती देतोय.
म्हणजे माझी गाडी उचलली.
माझ्या गाड्यापाशी येऊन अतिक्रमण करत होते आज, त्याच्यासाठी मी इथं आलेलो आहे. काल मी मोठ्या साहेबांकडे बी गेलो, तिथे तिथे मी मला हे करून दिलं, दुच्चारून दिलं, उडवाउडवीची उत्तरं दिले, हुसकून दिलं. तिथं म्हणे उद्या जाऊन या बघा, आम्ही बघू कारवाई काय करायची काय नाही. मी एक अपंग माणूस आहे, मला 85% सवलत आहे सगळ्या गोष्टीची, तरी मला काही गोष्टीचा फायदा बी नाही नगरपालिकेतनं. तर मी छोटासा माझं हे करून घर पोचतोय, त्याच्याबद्दल बी मला ही अडचण येते. मी तुमच्याकडे न्याय मागायला आलो आहे, मला न्याय मिळण्यात यावा.
मी महानगरपालिकेत आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आलो, पण ते नाही आहे. आता उपायुक्तांना आम्ही निवेदन देतो. निवेदन आमचं साधं आणि सोपं आहे की जी अतिक्रमची कारवाई होते, ही अतिक्रमची कारवाई त्यांनी करावी, पण दिव्यांग लोकांना वगळावं. आज हे आमचे पोपटराव जाधव हे हे एका पायाने आजू आहे.
पोपटराव जाधव.
यांच्याकडे 85 टक्क्याचं, यांच्याजवळ 85% अपंगत्व सर्टिफिकेट आहे. महानगरपालिकेची यांना कुठली बी पेन्शन सध्या चालू नाही आहे आणि यांचं उपजीविकेचं साधन म्हणून हे छोटासा तिथं गाळा चालवतात. बरं, त्या गाळ्याबद्दल जर स्थानिक लोकांच्या तक्रारी असतील तर अतिक्रम विभागाने कारवाई करावं आनंदाने. जर कोणाची तक्रारच नसेल आणि अपंगाची जर तिथं छोटासा गाळा घेऊन उपजीविका साधन जर हा करत असेल तर महानगरपालिकेच्या मदमस्त अधिकारी, तो विभागीय अधिकारी यांच्यासोबत ज्या गुर्मीनं वागलाय हे निषेधार्थ आहे. प्रथम आम्ही त्या व्यक्तीचा बी निषेध करतो आणि आयुक्त संघांना सांगू इच्छितो की आज दिव्यांगासाठी महानगरपालिकेचं बजेट किती आहे आणि जर तो स्वावलंबी जीवन जगत असेल तर तुम्ही त्याला उद्ध्वस्त करायला निघता, हे चुकीचं आहे. आता पुढची कथन तो भाऊच करणार आहे.
यावेळी निवेदन देता वेळी सुदर्शन जाधव, कैलास पंडित देशमुख, सोनू आप्पा नागरे, विजय सुरेश पुरकर, ऋषिकेश लांडगे, विशाल देशमुख, कृष्णा इंगळे, पंकज इंगवले, राकेश केन, कृष्णा पवार, यश भोई, अनिकेत खटाले इत्यादी उपस्थित होते.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.